मित्रांनो, गाडगे नगर पोलीस स्टेशन हद्दीत जमीन विकण्यासाठी फर्जी कागद बनवून व फर्जी मालकाला उभे करून जमीन विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून गाडगेनगर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करूनही अद्यापही आरोपींना अटक केली नाही. मित्रांनो, रुपेश गजानन बुरघाटे, सोहनलाल भैयालाल कुरील व अविनाश श्रीधर काळे अशी आरोपींची नावे आहे. प्राप्त माहितीनुसार सुरेश सुखदेवराव मारवाडे व त्यांची पत्नी यांना प्लॉट खरेदी करण्याचे ठरवले असता या तिन्ही आरोपींनी गाडगे नगर पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या एका महिलेचे प्लॉट सुरेश मारवाडे यांना दाखवले व प्लॉट पसंत आल्यानंतर एका फर्जी महिलेला त्या प्लॉटचे मालक म्हणून उभे केले. त्या फर्जी महिलेच्या घरी त्यांनी प्लॉटसाठी बैठकही घेतली व अठ्ठावीस लाखात हा सौदा निश्चित करण्यात आला. त्यानंतर डी डी आर कार्यालयात जाऊन इसार चिठ्ठीकरिता दोन लाख रुपये नगद व तीन लाख रुपये धनादेश असे एकूण पाच लाख रुपये तिन्ही आरोपींना देण्यात आले. परंतु खरेदी न झाल्याने हा सर्व प्रकार उघडकीस आला. हे सर्व लक्षात येता सुरेश मारवाडे यांनी तत्काळ गाडगे नगर पोलीस स्टेशन गाठले व सर्व हकीकत सुनावली. परंतु तरीही गाडगेनगर पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही. मागील दोन वर्षात त्यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला कित्येक चकरा मारल्या, परंतु मित्रांनो कोणतीच कार्यवाही झाली नाही. हे सर्व प्रकार पोलीस आयुक्तांना माहीत पडताच पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी गाडगे नगर पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षकांना त्याची तक्रार नोंदवून घेण्याचे आदेश दिले. तेव्हा तिन्ही आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर एक महिना उलटूनही अद्यापही आरोपींना अटक करण्यात आले नाही. उलट हे तिन्ही आरोपी फसवणूक केलेल्या व्यक्तीच्या घरी जाऊन त्यांना धमकावत असून शहरातही बिनधास्तपणे फिरत आहे. तेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून फायदा काय? या गुन्हेगारांकडून पैसे वसुली करून पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून वसुली करणारा तो वसुलीबाज पोलीस कर्मचारी कोण? चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी
दादा, आपलं नाव?
सुरेश सुखदेवराव मारवाडे.
घेतलेल्या फसवणूक झालेल्या सुरेश मारवाडे यांच्या प्रतिक्रिया.
आपल्यासोबत काय प्रकार काय झालेला आहे नेमकं?
माझ्यासोबत प्रकार म्हणजे दोन हजार एकवीसला ऑक्टोबर महिन्यात प्लॉट विचारते पैसे माझ्याकडून सोहन कुरील, रुपेश बुरघाटे, अविनाश काळे त्यांना प्लॉट दाखवून माझ्यावर पाच लाख रुपये विचार घेतला. आतापर्यंत मला तो प्लॉट त्यांनी खरेदी करून दिला नाही.
मग कोणत्या परिसरात प्लॉट घेतला होता आपल्याकडून?
हा राजगाव.
रहाटगाव. आणि किती म्हणजे क कसं काय?
तीन तीनशे ऐंशी रुपये भावानं राजगावमध्ये मी प्लॉट घेतला होता.
हं.
नंदवन पल्ली असं काहीतरी नाव आहे त्या प्लॉटचा, एरियाचा.
तर याच्यानंतर हे जसं आता तुम्ही मला इसार चिठ्ठी वगैरे दाखवलेली आहे, याच्यामध्ये वंदना सुरेशराव मारवाडे, ते हे कोण आहे?
हां हां हे माझी मिसेस आहे, ही आपल्या इंडियन हॉस्पिटलला सर्व्हिसला आहे.
ते हे जे तुमचे जे आता ज्यांनी तुम्हाला परिचित जे तुमचे लोक होते, ब्रोकर म्हणा किंवा दलाल म्हणा, यांनी तुम्हाला जे प्लॉट वगैरे दिलेला आहे, तर या प्लॉट तुम्ही जाऊन बघितला होता का?
हो हो बघितला होता मी.
तर आता नेमकं प्र प्रॉब्लेम काय येत आहे?
आता नेमकं प्रॉब्लेम हेच येत आहे, मी त्यांना म्हटलं मला खरेदी द्या, ते मला टाळाटाळ करत आले एक वर्ष. त्याच्यानंतर मी गाडगे पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. माझी कंप्लेंटवर त्यांना आतापर्यंत ॲक्शन काय घेतला नव्हता. मग त्याच्यानंतर मी दोन हजार तेवीसला आणखी गाडगे पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. त्याच्यावर सरांना काहीतरी असं वाक्य लिहून दुसऱ्या अधिकाऱ्याला सांगितलं कारवाई करण्यात यावी. मग त्याच्यानंतर माझी केस सी पी ऑफिसकडे दिली. तिकडून ते लेटर आले, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये चौथ्या महिन्यामध्ये
एप्रिल महिन्यात दोन हजार चोवीसमध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी,
रेड्डी आदेश दिले का बा यांच्यावर हे गुन्हा दाखल करून यांना अटक करा, अशी माझ्याकडे कॉपी आहे. पण याच्यावर आतापर्यंत कोणती ॲक्शन झाली नाही,
म्हणजे पोलीस आयुक्तांनी आदेश दिल्यानंतरही गाडगे नगर पोलीस स्टेशन हे गुन्हा दाखल करत असूनही यांना अटक करत नाही आहे.
अटक करत नाही. कारण का मला मी ठाण्यात गेलतो, मला ठाण्यात गेला का मी म्हटलं बा मला माझ्या रिपोर्टची कॉपी द्या, म्हटलं तुम्ही जे गुन्हे दाखल झाले त्यांना मला कॉपी दिली. आज एक महिन्याच्या वर झाला, मी आतापर्यंत आधी त्यांना अटक केली नाही. त्या लोकांचे माझ्यावर प्रेशर येतं का बा तुम्ही पाठीमागं घ्या.
म्हणजे तुमच्यावर प्रेशरही येत आहे का?
हो, माझ्या घरी येऊन गेले का बा तुम्ही केस मागणार, मला पाच लाख रुपये आम्ही देतो. मी त्यांना म्हटलं सोयीस्कर का बा तुम्ही ठाण्यामधून काय करायचं करा किंवा कोर्टातून करा.
म्हणजे त्यांना अटक केलेली नाही, ते खुलेआम फिरत आहे आणि तुम्हाला धमकी देता घरी येऊन
खुल्ल्याम खुल्ल्याम पुण्यात आहे. सोहन पुणे माझ्या घरी धमकी देऊन गेला का बा तुम्ही केस वापस घ्या.
असं. आणि आता तुमचं काय म्हणणं आहे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी?
माझं म्हणणं पोलीस आयुक्ताला सांगा बा माझ्यासारख्या लोकांची हे फसवणूक होत आहे. ह्या फसवणुकीमुळं दोन हजार एकवीसपासून तर तेवीसपर्यंत मी एवढ्या चक्रा मारल्या का मला दोन अटॅक येऊन गेले, दोन अटॅक येऊन गेले.
दोन अटॅकही येऊन गेलेले आहे
माझी हे झाली आहे
एनजीओ
प्लास्टिक झाली आहे माझी, पण तरी ह्या लोकांचा माझा हे काही घेतलं नाही. आता मला आता पण काही आपण केलं तर बा या म्हणते, हे असं टाळाटाळ करत आतापर्यंत मला न्याय भेटला.
तर कोणत्या साहेबांना भेटले तुम्ही तिथं जाऊन?
मी पहिले आपले बीड जमदार होते ईशान खंडे, त्यांच्याकडे माझी केस होती. ते म्हणे तुमचे कागदपत्र पाठवले म्हणे, पाठवले ईदमध्ये. मग त्याच्यानंतर मी त्यांना भेटलो तर ते म्हणे बा तुमच्या माझी सबूत द्या म्हणे, तुमचे कागद वापस आले म्हणे, तुमच्या माझी सबूत द्या. मी म्हटलं सर माझ्याकडे नोटरी आहे, चेकचे व्यवहार झाले, नाही म्हणे, वापस आला म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग मी त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला माझ्या विचारानं गुल्हाने सर होते, गुल्हाना सरकडे गेलो मी. गुल्हाना सरांना सांगितलं, सर म्हटलं आतापर्यंत माझ्या केसवर काही ॲक्शन झाली नाही, त्याच्यात काही कारवाई करत नाही. मग त्याच्यानंतर गुल्हाने सरनं त्याच्यावर काही लिहून मा- माझे कागदपत्र सी पी साहेबाकडे पाठवले त्यांच्या अधिकाऱ्यांना. त्याच्यानंतर हे एप्रिल महिन्यात आलं, तेव्हापासून यांना आतापर्यंत कोणी अटक केलं नाही.
तर सी पी साहेबांना आदेश दिले होते का यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखलचा आहे का कागद तुमच्याकडे?
हे माझ्याकडे आहे ना सी पी सरांची. हा, माझ्याकडे गुन्हा दाखलचा कागद आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे आहे बघा, हे माझ्याकडे.
मग यांच्या विरोधात सी पी साहेबांनी सांगितलं होतं की एन सी वगैरे झालेली आहे, परंतु यांना अटॅक.
हा, हे आता मला एवढं समजत नाही काय झाली आहे काय नाही, पण त्यांना बा मी याच्यावर बघितलं, याच्यावर एवढ्या केसेस लागल्या. पण माझी विचार चिठ्ठी, एक मिनिट, हे विचार चिठ्ठी आहे माझी, ते सेतूचा एक मिनिट, हे माझी विचार चिठ्ठी.
तुमची इसार चिठ्ठी कुठे आहे?